नमस्कार, मी bageshree parnerkar. Aakar digi nine कट्ट्यावर सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता कट्टा म्हटलं की डोळ्यासमोर येतो मित्रमैत्रिणींचा कट्टा किंवा गावातल्या लोकांचा कट्टा, जिथे विषयाचं कोणतंही बंधन नसतं असा कट्टा. आपल्या आयुष्यातल्या रोजच्या जीवनाशी निगडीत कोणत्याही विषयावर आपण गप्पा मारू शकतो आणि तसंच आपल्या या कट्ट्याचं पण आहे. म्हणजे राजकीय, सामाजिक, मनोरंजन, आर्थिक, धार्मिक कोणताही विषय आपल्याला वर्ज्य नाही. म्हणजे या कट्ट्यावर आपण कोणत्याही विषयावर गप्पा मारणार आहोत. आजचा विषय पण अगदी साधा आहे, पण खूप महत्वाचा आहे. अनेकदा साध्या वाटणाऱ्या गोष्टीकडेच आपण दुर्लक्ष करतो, पण ते विषय खूप महत्वाचे असतात. आता असं म्हणतात की माणूस शिक्षणाने सुशिक्षित होतो, पण सुसंस्कृत नाही. ते अगदी खरंय. म्हणजे आज आणि काल मला एक अनुभव आला, तो आज या कट्ट्यावर मी शेअर करणार आहे. आपल्याला शाळेत असताना एक विषय असायचा, म्हणजे अनेकांना आठवत असेल, मूल्य शिक्षण किंवा परिसर अभ्यास. ते खूप गरजेचे विषय आहेत. म्हणजे सार्वजनिक ठिकाणी वागताना कसं वागायचं हे त्या विषयात असायचं. म्हणजे रस्त्यावर कुठेही कचरा टाकू नका, सार्वजनिक ठिकाणी थुंकू नका, वाहतुकीचे नियम पाळा, प्रदूषण टाळा, अशा अनेक गोष्टी त्यात असायच्या. खरं तर लहान मुलं हे पाळतात, पण मोठं झाल्यावर काय होतं काय माहीत, कारण या गोष्टी आपण विसरून जातो आणि सार्वजनिक ठिकाणी मनाला वाटेल तसं वागतो. आता आज सकाळी ऑफिसला येताना मी स्टेशनवर उतरले. एक काका तंबाखू खात होते. आता तंबाखू खावा की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण सार्वजनिक ठिकाणी तंबाखूच्या पिचकाऱ्या मारताना तरी भान ठेवावं ना. ते काका लिफ्टजवळ उभे राहिले आणि आजूबाजूला कोण आहे की नाही काहीही पाहिलं नाही आणि त्यांनी तंबाखू थुंकला. आता सकाळची वेळ, स्टेशनवर गर्दी असते, तिथून जाणाऱ्या येणाऱ्यांना किळस आली, कारण तुम्ही थुंकतात तेव्हा त्याचे कण आजूबाजूला उडतात. हे साधं लॉजिक पण कळू नये का? म्हणजे गर्दीच्या ठिकाणी आपण काय वागतो याचं भान ठेवलं पाहिजे. बरं, यांना काही बोललं किंवा यांच्याकडे आपण पाहिलं तर हीच लोकं आपल्याकडे रागाने पाहतात, म्हणजे जसं काही आपलीच चूक आहे. आता यांना तंबाखू थुंकण्यासाठी आपणच जागा करून द्यायची, म्हणजे आपणच बाजूने जायचं. आता तंबाखूचे दुष्परिणाम वगैरे यात काही मला पडायचं नाही, कारण ते अनेकदा सांगून पण त्याचा काही उपयोग नाहीये. पण थुंकताना तरी नीट थुंका, दुसऱ्याच्या अंगावर उडतं की नाही याचं तरी भान ठेवा.
का कुठेही जागा दिसेल तिथे थुंकायचं. म्हणजे कोविड सारखी महामारी आली की मग आपण सगळे नियम पाळतो, मग आपण इथे तिथे थुंकत नाही, मग भीती वाटते. पण पुन्हा पहिले पाडे पंचावन्न. पण मला एक प्रश्न पडतो की हे सांगण्याची वेळ का आणतो आपण? का तेवढंही भान आपल्याला नसतं? आता दुसरा अनुभव पण असाच आहे, लोकलमधला आहे. आता लोकलमध्ये तर खूप वेगवेगळे अनुभव येतात. लेडीज डब्यात तर विचारायलाच नको. काल संध्याकाळी चर्चगेट लोकलने जात होते. लेडीज डब्बा, साधारण मला अंधेरीला उतरायचं होतं म्हणून मी पुढे येऊन उभी राहिले. जोगेश्वरी स्टेशन होतं. एक आई आणि मुलगी त्यात चढले. ती मुलगी मध्येच उभी राहिली. मागून एक ताई आल्या आणि त्यांनी तिला विचारलं की अंधेरीला उतरणार आहे का? ती नाही बोलली. मग त्या बोलल्या की आतमध्ये जागा आहे, आत उभी राहा, उतरायचं नसेल तर मध्ये कशाला उभी राहते? आता त्या ताईंचं काही चुकलं नाही. म्हणजे साधा प्रश्न आहे ना की तुला उतरायचं नाहीये तर मागे येऊन उभी राहा. कॉमन सेन्स आहे. पण त्या मुलीने त्यावर उत्तर दिलं की तुम्ही का सांगता मी कुठे उभं राहायचं, मला कळतं ना. आणि ती रागाने बघायला लागली. तिची आई तिला बोलली की शांत हो, आत येऊन उभी राहा. परत तेच, ज्यांना उतरायचंय ते पुढे आल्यावर हिला धक्के बसायचे, मग ही सगळ्यांकडे रागाने बघायची. आता इथे परत तोच मुद्दा येतो की सार्वजनिक ठिकाणी वागताना काही नियम आपण प्रत्येकाने पाळणं गरजेचं असतं. मग तिथेही अरेरावी करून चालत नाही. आणि मुळात हे तुम्हाला कोणी शिकवायला येणार नाहीये, हे आपलं आपल्याला कळलं पाहिजे. आणि जर कोणी शिकवायला लागलंच किंवा आपल्याला राग येतो, तुम्ही कोण मला सांगणार आहे असा प्रश्न जो असतो तो आपल्या ओठावर येतो. मुळात नियम हे धाब्यावर बसवायलाच असतात. ही जी काही आपली मानसिकता आहे ना ती पहिले बदलावी लागणार आहे. कारण समाज भान हे असणं गरजेचंच आहे. आणि मोठे लोक ज्यांना कळतं ते असं वागत असतील तर समाज म्हणून आपण मागे जातोय. एकंदरीत सगळंच अवघड आहे. तुम्हाला पण असे अनेक अनुभव आले असतील किंवा रोजच येत असतील. तुमचे पण अनुभव या कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि आजच्या या भागात मी इथेच थांबते. पुन्हा आपल्या आकार डीजी नाईनच्या कट्ट्यावर आपण वेगळ्या विषयासह भेटणार आहोत आणि खूप साऱ्या गप्पा मारणार आहोत. पण त्यासाठी चॅनल आधी सबस्क्राईब करा. आकार डीजी नाईनला तुमचं प्रेम मिळतच आहे, पण या कट्ट्याला सुद्धा तुमचं प्रेम मिळावं ही आमची अपेक्षा आहे. तुर्तास मी इथेच थांबते, पण स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका आकार डीजी नाईन सोबतच aakar digi nine Katta. नमस्कार.